तिथं आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एक आगळा वेगळा स विषय असलेला चित्रपट आभाळ या चित्रपटाचा नुकताच मुहूर्त झाला आणि त्याचं ऑडिओ लॉन्चिंग होत आहे. अतिशय सुंदर असं गीत या माध्यमातून समाजामध्ये येणार आहे. आपण पाहतो आजकाल आता इलेक्शन पिरियड चालू आहे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यात चालू आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण अशामध्ये एक शिवराय आणि भीमराय या दोघांचे विचार मांडणारं गीत या चित्रपटातून येत आहे. त्यामुळे निश्चितच आभाळची कथाही सुंदर आहे, याची निर्मिती मूल्य चांगली आहेत. आमचे मित्र डॉक्टर प्रमोद आंबाळकर यांच्या निर्मितीतून हा चित्रपट तयार तयार होतो आहे. त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या आपण ज्यांना लोकांनी केलेलं आहे तर अशा मुलांवर हा चित्रपट आधारित आहे. त्यामुळे तो निश्चितच आवडेल. आणि ज्या प्रकारे त्यांनी की यातील गीते ही आजकाल आपण विचार विसरलो आहे की शिवरायांचे विचार असतील किंवा भीमरायांचे विचार असतील, ते लोकांना परत त्याची जागृती निर्माण करणाऱ्या गीते अशा प्रकारचं गीत आहे आणि त्याचा आज ऑडिओ लॉन्च होतो आहे. मला निश्चितच आनंद आहे. अशी चांगली निर्मिती डॉक्टर आंबाळकरांच्या हातून व्हावी यासाठी मी स्वतः आज इथं उपस्थित आहे. माझी पांडव एंटरप्राइजेस ही संस्था या चित्रपटाचं प्रेझेंट करते हा चित्रपट. त्यामुळे अशा एक काळाला किंवा समाजाला सामाजिक विषयावर आधारित ह्या चित्रपटाला नेहमीच महामंडळ पाठीशी असतं आहे. तर आम्ही त्यासाठी खास इथं उपस्थित आहे.
मी नांदेडहून डॉक्टर प्रमोद आंबाळकर, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजजी राजे भोसले यांच्या पांडव एंटरप्राइजेसच्या संयुक्त विद्यमाने माझे जे बॅनर आहे युगांतर फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड नांदेड यांच्या आम्ही संयुक्त विद्यमाने आभाळ हा मराठी चित्रपट आम्ही निर्मिती करतो आहे. आपण दरवर्षी पाहतो चित्रपट पाहण्याचं, चित्रपट निर्मितीचं स्वरूप हे बदलत असतं आणि आपण चित्रपट नुसतं करमणूक नाही तर करमणूकच्या माध्यमातून आपण समाजाचं प्रबोधन पण करायला पाहिजे ही भावना घेऊन समाजाचे वेगवेगळे विषय आम्ही वेगवेगळ्या चित्रपटाच्या माध्यमातून सादर करत असतो. त्यातलाच हा एक इवलासा प्रयत्न आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर, त्यांच्या का कीर्तीवर, त्यांच्या कर्तव्यावर प्रकाश टाकणारे एक जबरदस्त गाणं आहे, जे मैलाचा दगड ठरेल, माइलस्टोन ठरेल अशी आम्हाला आशा आहे. कारण आतापर्यंत जे जे गाणे झाले त्यापेक्षाही नक्कीच हा हे गीत अव्वल ठरेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या चित्रपटाच्या या गाण्याचं आपण आज प्रकाशन करतो आहे. माननीय श्रीमंत कोकाटे साहेब प्रख्य प्रसिद्ध व्याख्याते यांच्या हस्ते आपण या गाण्याचं प्रकाशन करत आहोत. तर आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
कलाकार कोण असतील?
याच्यामध्ये आता कलाकारांची नावं घेणं उचित वाटत नाही, कारण अजून कोणाची साईन झालेलं नाही. टेंटेटिव्ह सगळे फायनल आहेत, फक्त सायनिंग झालेलं नाही.
पण कधीपासून शूटिंग चालू आणि कधी पिक्चर पूर्ण होईल?
पंचवीस एप्रिलला आमचा मानस आहे शूटिंग सुरू करण्याचा. या चित्रपटाची शूटिंग साधारणतः एक महिना चालेल आणि दसरा दिवाळीमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये प्रदर्शित करण्याचा आमचा मानस आहे.
ठिकाण काय राहील?
लोकेशन पूर्ण पुणेच.
नमस्कार, मी अ, रवी रोकडे, लेखक दिग्दर्शक. अ, तर आज आपण जे गाणं लॉन्च करत आहोत, तर या गाण्याचे अ, गीतकार शुभम तालेवार आहेत आणि शिवजयंती भीमजयंती एकत्र करावी असा या चित्रपटाचा एक मानस आम्ही या गाण्यामधून मांडत आहोत.
नाही, चित्रपट अजून शूटिंग चालू आहे ना, गाणं तुम्ही लॉन्च करताय, गाण्याचं शूट झालंय का काय का?
हा म्हणजे अ, नाही, गाण्याचं शूट आम्ही आता अ, एप्रिलच्या पंचवीसच्या आसपास अ, करून घेऊया, पण आत्ता आम्ही फक्त ऑडिओ रिलीज करत आहोत.
गायक कोण?
अ, गायक नंदेश उमप आणि आदर्श शिंदे. यस, माझा हा पहिलाच इंडिपेंडंट चित्रपट आहे.